हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मी तुम्हाला अशी एक गोष्ट दाखवणार आहे की सर्वांची कमेंट होती की मॅडम ह्याच्याबद्दल तर खूपच कमेंट होती की हे उलन कुठे मिळतं आणि ह्याचं मटेरियल याला काय काय लागतं आणि हे रिक्झिन कुठं मिळतं. तर आज मी तुम्हाला प्रॉपर असा हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही की हे रिक्झिन मी एका संभाजीनगरमधून एका शॉपमधून आणलेलं आहे. आणि हे मला म्हणजे मी पहिलं जे आणलं होतं ते चारशे रुपये किलो होत मिळालं मला आणि आत्ता जे मिळालेलं आहे तर ते साडेतीनशे रुपये किलो मिळालेलं आहे. हे याला उलन, फमचे उलन असे म्हणतात. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे फमचे उलन हे मी एवढे कलर आणलेले आहेत. तर प्रॉपरी हे म्हणजे किती आठ कलर आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे आठ कलर एक किलो सातशे ग्रॅम एवढं याचं वजन आहे. मला एवढे कलर मिळालेले आहेत आणि मला आणखीनही दोन चार कलर लागत पाहिजे होते, पण तिथे अवेलेबल नव्हते. ते म्हटले तुम्ही शनिवारी घेऊन जा. तर मी आता आणखीन दोन चार दिवसांनी परत जाणार आहे आणि ते दोन चार कलर घेऊन येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मला पूर्ण किलोच्या भावात हे एक किलो सातशे ग्रॅम एवढं मला वजनाने एवढे आठ कलर मिळालेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ही मी म्हणजे ग्लुगन आणलेली आहे. ही माझ्या बहिणीसाठी आणलेली आहे. माझ्याकडं मा ऑलरेडी पहिली आहे, पण तिला पाहिजे होती म्हणून तिला ही घेऊन आलेली आहे. आणि हे पाहू शकता हे ग्लुगनचे स्टिक आहेत. तर हे ग्लुगनचे स्टिक म्हणजे असं आपण सुट्टं जर घेतलं तर ते आपल्याला आठ रुपयाला एक देतात आणि हे पूर्ण पॅकेट घेतलं तर ह्या पॅकेटमध्ये ऑलरेडी छत्तीस आहेत, छत्तीस आहेत आणि हे मला दोनशे पस्तीस रुपयाला मिळालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे ग्लो हे स्टिक आहे. तर आणि तुम्हाला दाखवते एक परत हे रिक्झिन तुम्ही पाहू शकता हे पूर्ण मी चार मीटर आणलेलं आहे. आणि हे चार मीटर म्हणजे हे माझ्या बहिणीच्या बहिणीसाठी आणलेलं आहे हे सर्व मटेरियल, कारण मी ऑलरेडी पहिल्यांदा घेऊन आलेली आहे सर्व. आणि हे आता तिला आणलेलं आहे. महालक्ष्मी असतात तिच्याकडे आणि तिच्याकडे महालक्ष्मी असल्यामुळे मला म्हटली की ताई तू काहीतरी मला बनवून दे. तर मग मी आता मी आता बनवणार आहे याचं एकदम सुंदर असं तुम्हालाही दाखवणार आहे मी काय बनवणार आहे. आणि हे आपल्याला सर्व महालक्ष्मीसाठी डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला रंगोली मॅट बनवायची आहे. आणि हे पण पाहू शकता तुम्ही, खूप साऱ्या कमेंट होत्या हे कुठून आणलं, मी एका शॉपमधूनच आणलेलं आहे आणि हे मला फक्त दीडशे रुपये मीटरने मिळालेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही हे दीडशे रुपये मीटरने खूप छान क्वालिटी, म्हणजे क्वालिटी पण छान आहे आणि हे आपल्याला वॉशेबल पण करता येतं, त्यासाठी हे रेक्झिन खूप छान आहे. कारण मी जिथून उलन घेतलं तिथेही होतं, पण तिथे जे होतं ते म्हणजे कॅनव्हास असल्यासारखं असा व्हाईट असं जाडसर कॅनव्हास होतं, पण हे आपल्याला टिकाऊ आणि छान असं आहे. आणि हे चार मीटरमध्ये भरपूर आलेलं आहे. आणि तर तुम्ही पाहू शकता किती हे सुंदर आलेलं आहे आणि किती खूप मोठं आलेलं आहे. माझं एवढ्यामध्ये पूर्ण होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी एवढं मटेरियल घेऊन आलेले आहे. आणि पाहू शकता तुमच्या आता सर्व मा म्हणजे जेवढ्या कमेंट केल्या त्यांना उत्तर मिळालेलं असेल की मी हे कुठून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेसेज करू शकता. तर मी याचं तुम्हाला जे रेक्झिन मिळतं त्याचं कॉन्टॅक्ट नंबर कि आणि हे तुम्हाला देईल. आणि मग तुम्ही मला सा म्हणजे तुम्ही कमेंट करून सांगू शकता की मला ह्यांचा नंबर पाहिजे आहे. तुम्ही जर इथे जवळपास आसपास कुठे राहत असाल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आणि हे ऑनलाईन पण आहे, पण ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन खूप स्वस्त पडतं आणि ऑनलाईन थोडं महागच मिळतं. तर त्यामुळे तुम्ही आधी शॉपमध्ये कुठेतरी चौकशी करू शकता. जरी तिथे तुम्ही इकडे स संभाजीनगरला येऊ शकत नसाल तरीही तुम्ही दुसरीकडे जाऊ शकता. म्हणजे कुठेही आपलं कुशनचं किंवा असं हे घरामध्ये मॅट म्हणजे टाकतात ना, तर त्यांच्याकडे पण असतं. ग्रास ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे सुद्धा मिळू शकतं. कारण मी नंतर दुसऱ्याही एक शॉप बघितलं तिथेही होतं. तर मग चला तर आता तुम्हाला बघा आवडलं तर मला नक्की सांगा आणि पाहिजे असेल तर मला कमेंटही करू सांग करून सांगू शकता की मी तुम्ही जर इथे जवळपास असाल तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन. तर बाय बाय.